हिंदीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र आले आहेत. ठाकरे बंधूंच्या पाच तारखेच्या मोर्चाकडे राजकारण्यांचंच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू असतानाच मोर्चानिमित्ताने ते एकत्र येत आहेत. त्यामुळे या मोर्चानंतरही ठाकरे बंधू हातात हात घालून चालणार का हा प्रश्न आता सगळ्यांनाच पडलाय. या मोर्चाआधी माझा कट्टा या कार्यक्रमात दोन्ही ठाकरेंचे दोन शिलेदार anil parab आणि bala nandgaonkar हे एकत्र आले होते. त्यावेळी हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला, त्यावर त्यांनी तो निर्णय raj thackeray आणि उद्धव ठाकरेच घेतील असं स्पष्ट केलंय.
पाच तारखेला ज्याची सुरुवात होणार आहे ते पुढं हातात हात घालून ठाकरे बंधू चालताना जे दिसतील ते पाच तारखेपुरतंच न राहता आणखीनही पुढे चालत राहतील अशी अपेक्षा ठेवायची?
एखादी घटना जर चांगली घडणार असेल तर त्याचं स्वागतच सगळ्यांनी करायला पाहिजे, त्याच्यात काय अडचण नाही आहे लक्षात. पण आता तो निर्णय त्यांच्या हायकमांडवरती आहे आणि माझ्या हायकमांडवरती आहे. तो हायकमांड एकमेकां
ही सुरुवात आहे.
marathi माणसाच्या हिताची ही सुरुवात आहे. दबलेल्या आवाजाला मोठा करण्यासाठी ही नक्की सुरुवात आहे.
पण तो हातातला हात,
हातातला हात त्या दिवशी चालताना कळेल आपल्याला.
पण तो त्याच दिवसापुरता का पुढेपर्यंत?
आता हे दोन नेते ठरवतील ना.
पाच तारखेला ज्याची सुरुवात होणार आहे ते पुढं.